धन, निस्वार्थ मन आणि आयुष्यातलं अनमोल क्षण जी व्यक्ती समाजासाठी देते ना ती खूप मोठी असते. त्यापैकीच एक म्हणजे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब. मित्र हो, कर्मवीर अण्णांच्या स्वप्नांना साकारित करण्यासाठी रयत शिक्षण संस्थेला ज्यांनी एक दोन नव्हे तर तब्बल शंभर कोटीपेक्षा जास्त देणगी दिली ना, ते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब. मी त्यांना विनंती करतो की आपण उपस्थितांना संबोधित करावं.
रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व व श्री गोटीराम पाटील कॉमर्स आणि सायन्स ज्युनियर कॉलेज, तशाच रीतीनं नव्यानं सुरू झालेल्या Shri Laxman Arjun Patil pre primary English medium school या इमारतीच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले पद्मभूषण आणि सर्व क्षेत्रामध्ये अतिशय विलक्षण अशा रीतीनं सर्वांना बरोबर घेऊन जाऊन यशस्वी सर्व क्षेत्र झालेले असे देशाचे नेते माननीय शरद पवार साहेब, या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब, सचिव आमचे देशमुख साहेब, त्याचबरोबरीनं इथं संस्थेचे संघटक माजी चेअरमन माननीय अनिल पाटील साहेब, विभागीय अध्यक्ष आपल्या रायगड विभागाचे बाळाराम पाटील, महेंद्र घरत, जे एम म्हात्रे आणि स्टेजवरील सर्व मान्यवर ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय मोठ्या कष्टानं घडवून आणला ते या श छत्रपती शिवाजी विद्यालयाचे चेअरमन माननीय जी आर पाटील, ज्युनियर कॉलेजचे पंकज पाटील आणि त्याचबरोबर सर्व उपस्थित संस्थेचे आणि या विभागातील प्रमुख मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर मगाशी बाळाराम पाटलांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांनी फार मोठा वेळ आपल्याला ते दिलेला आहे. पण ही संस्था जी उभी राहिली आहे, सातशे सत्तर जवळजवळ शाखा आपल्या विविध प्रकारच्या रयतच्या झाल्यात. कर्मवीर अण्णांनी जी मुहूर्तमेढ रोवली, ज्या पद्धतीनं काम केलं, खेडोपाड्यात चालत जाऊन अगदी जंगलात मोखाड्यासारख्या भागात असेल किंवा कुठल्याही नदीतून जायचं लागलं, होडीतून जायलं, तिथे सुद्धा जाऊन शाखा काढल्या आणि मेहनतीनं वाढवल्या. आजच्या काळामध्ये आपल्याला बऱ्यापैकी सुखसुविधा मिळतात, आपल्याला विशेष प्रयत्न करत नाही करावे लागत नाहीत आणि सहकार्य मिळतं. पण त्या काळात काहीसुद्धा नसताना अण्णांनी ही मेहनत घेऊन त्यांनी ही संस्था वाढवली, आपल्या ताब्यात दिली. आणि खऱ्या अर्थानं मग पवारसाहेब ज्यावेळा संस्थेचे अध्यक्ष झाले तेव्हापासून या संस्थेनं अतिशय जोमानं सर्व बाबतीत प्रगतीची पावलं पडलेली आहेत. खरं तर महाराष्ट्राच्या पंधरा जिल्ह्यामध्ये साहेब कुठे गेले नाहीत अशातला भाग नाही.
जितकं लक्ष त्यांचं देशाच्या राजकारणाकडे असतं तशाच प्रकारचं लक्ष त्यांचं शिक्षण क्षेत्राकडे असतं आणि म्हणून त्यांनी अनेक वेळा अनेक अशा प्रकारचे प्रयोग घडवून आणलेले आहेत. शिक्षणाच्या दृष्टीनं त्यांनी मध्यंतरी पुण्यामध्ये एक मीटिंग घेतली होती सहा सात वर्षापूर्वी. त्याच्यामध्ये त्यांनी थिंक टँक नावाचं एक आपल्याकडे एक पद सुरू केलं होतं, ज्याच्यामध्ये माळशेजकर असतील, विविध प्रकारचे सरकारी मोठ्या पदावरचे अधिकारी असतील, विचारवंत आणि अशा प्रकारच्या लोकांची एक परिषद घेतली आणि त्या पुण्याच्या याच्यामध्ये ठरलं की आता आपल्याला थोडं इंग्रजी माध्यमाकडे जायला लागेल. आपल्या सुप्रियाताईंनी सुळेंनी आपल्याला सांगितलं की सी बी एस सीकडे आपण जोर द्यावा लागेल आणि आता संस्थेनं त्या दृष्टीसुद्धा आपल्याकडं ही पावलं टाकायला सुरुवात केलीत आणि अनेक अशा शाखा ह्या आपल्या रयतच्या सी बी एस सीसुद्धा सुरू झालेल्या आहेत. आज जी आर पाटलांनी इथं प्री प्रायमरी स्कूल इंग्रजी माध्यमाचं सुरू केलेलं आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे. इंग्रजी आपल्याला लागेलच. आज जग एकदम जवळ आलंय आणि ह्या ह्याच्यामध्ये वावरायचं असेल, मराठीचा अभिमान आपल्याला पाहिजेच, मराठी यायलाच पाहिजे, आपली मातृभाषा आहे आणि तिला आता राजभाषा म्हणून मान्यता मिळाली आहे. पण त्याही याच्यामध्ये इंग्रजी घेऊन जागतिक स्तरावर जायचं असेल तर आपल्याला त्याचाही अभ्यास करावा लागेल. त्या दृष्टीनं ही इंग्रजी माध्यम शाळा सुरू केली. जी आर पाटील ही व्यक्ती सर्वांना माहिती आहे. जी आर पाटील गप्प बसणारा माणूस नाही. एकदा कामाला लागला की अगदी अफाट धावतो पळतो. अशाच रीतीने एकदा सातारला संस्थेच्या कामाला जा गेलं असताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यानंतर बरेच महिने ते अंथरुणात पडून राहिले होते, पण गाडी थांबली नाही, परत धावपळ त्यांनी केली आणि आता सांगितल्याप्रमाणे शंभर ठिकाणी गेले, सगळ्यांकडे हात त्यांनी सांगितलं देणगी आणि कुणी त्यांना नाही म्हटलं नाही. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे सर्व मग आपले वाशी कॉलेज असेल, पनवेल कॉलेज असेल, विभाग आपले जे आहेत रायगड विभाग दुर्बल घटक नीती असेल किंवा आणखीन आपल्या अण्णांच्या नावानं आपण केलेलं ज्या स्कीम आहेत एन डी पाटलांनी सुरू केलेलं, तर हां हां तर त्यापर्यंत त्या सर्व याच्यामधून आपल्याला त्यांनी याच्यामध्ये गेलेलं आहे. पण त्यांचं ध्येय एकच की माझ्या भागामधल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. जी आर पाटलांची ही धडपड इथं दिसते आहे. मला त्यांनी अगदी जवळजवळ दोन हजार चार पाच पासून मला त्यांनी सांगितलंय. सुरुवातीला त्यावेळेला फक्त तीस शाळा होती, पाण्याची टाकीसुद्धा त्यावेळेला आणणं जरा अवघड होतं. शिंतेकची टाकी म्हणजे कुठली, शिंतेकची, तिथून आम्ही सुरुवात केली. नंतर दरवाजे खिडके खालचे लादी करत करत मग ही बिल्डिंग बांधायला घेतली आणि त्यावेळेला मला थोडासा हातभार लावता आला, पन्नास लाखाची देणगी देता आली. आणि आता जी आर पाटलांनी ही तशाच प्रकारची दुसरी बिल्डिंग तयार केली. जी आर पाटील, तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही चांगलं काम केलं आहे. आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आता चेअरमन साहेब आहेत, सचिव साहेब आहेत. चेअरमन साहेबांनी हातात कामगार घेतल्यापासून आणखीन ते एक वेगळ्या तऱ्हेनं सर्वांना अगदी बरोबर घेऊन चाललेले आहेत. संघटक अनिल पाटील साहेब आहेत, त्यांचा अनेक वर्षाचा अनुभव आपल्याला उपयोगी पडतोय आणि त्याच्यामुळं आमच्या मॅनेजिंग कमिटीमध्ये, एक्झिक्युटिव्ह कमिटीमध्ये जे ठराव येतात, जी चर्चा होते ती भरपूर होते. म्हणजे असं होत नाही की मी मिटिंग आटोपली आणि चाललं, असं होत नाही. तर अशा पद्धतीनं ही संस्थेचं, हे वावंज्याचं जे हायस्कूल जे आहे, मगाशी आपण सांगितलं अण्णांनी काम केलं, मधल्या कालावधीमध्ये आपल्याकडं दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली मग आपल्याला दिवा दत्तूशेठ पाटील, जनार्दन भगत, वाजेकर शेठ आणि गोपीनाथ गोटीराम पाटील यांनी हे हायस्कूल बासष्ट साली काढलं. साठला जासई, बासष्टला हे हायस्कूल्स आणि त्याच्यानंतर सत्तर साली आपल्याला पनवेलचा कॉलेजची स्थापना झाली. आणि ह्या पद्धतीने या याच्या विभागामध्ये भरपूर हायस्कूल झालं. आता आपल्याला पाहायला गेलं तर हे वेग आपला जो आहे तो अशाच तऱ्हेनं दर्जेदार शिक्षण देण्याचं काम जे आहे ते आपण करूया. त्यासाठी साहेबांच्या, पवार साहेबांच्या आशीर्वादानं आणि चेअरमन साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ते काम नक्कीच करू अशी आशा व्यक्त करतो. पुन्हा या एक ह्या कार्यक्रमाला आणि भावी काळाकरता शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.